रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर कवठे महांकाळ तालुक्यातील कुची येथे टेम्पो व ट्रकच्या भीषण अपघातात मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील मजुरीसाठी गेलेल्या रेखा कांबळे बेचाळीस, भारती कांबळे तेवीस राहणार म्हैसाळ या दोन महिलांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला, तर अन्य आठ जण जखमी मिरज येथील शासकीय रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. यातील राणी वडर त्रेचाळीस, काम कांचन कांबळे साठ व सर्व राहणार म्हैसाळ या महिला गंभीर जखमी आहेत. रविवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास कुची येथे हा अपघात झाला. अपघात जखमीमध्ये मंगळ बेरड बेचाळीस, वनिता माने चाळीस, मंगळ आवळे चाळीस, पार्वती कांबळे साठ, अप्पा वाघमारे त्रेपन्न, कबीर कांबळे एकोणचाळीस यांचा समावेश आहे. श्रेयांश वडर यांची तब्येत ठीक आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मिरज तालुक्यातील म्हैसाळ येथील या सर्व महिला खर्डी जिल्हा सोला सोलापूर येथे द्राक्ष काढण्यासाठी टेम्पोने सकाळी गेल्या होत्या. दिवसभर काम करून सायंकाळी घरी परतत असताना कुची कवठे महांकाळ येथे के ए बावीस ए ए सत्तेचाळीस सत्तर या टेम्पोला मागून येणाऱ्या एच आर डी झिरो तीन सात नऊ या ट्रकने जोरदार धडक दिल्याने हा अपघात झाला. अपघातानंतर सर्वांना जखमींना रुग्णवाहिकेतून मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघाताची बातमी समजताच म्हैसाळ येथील तरुण मिरज येथील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल झाले.